नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत लाडू. या ठिकाणी मी ओलं खोबरं घेतलेले आहे. आता हे ओलं खोबरे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्याचे बारीक बारीक काप करून घेतल्यानंतर आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचा बारीक किस करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही ते किसणीवर पण किसून घेऊ शकता खोबरं, पण मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेले आहे. आता इथे आपले बारीक बारीक काप झालेले आहे. आता ते मी मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला हा किस तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, कढईमध्ये मी गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आता ते आपण कढई गरम झाल्यानंतर जे आपण खोबऱ्याचा किस केलेला होता ना, तो किस मी त्यात टाकलेला आहे आणि तो किस आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण ओल्या खोबऱ्याचा असल्या कारणाने तो थोडासा ओलसर असतो, त्यामुळे मी तो चांगला भाजून घेत आहे, म्हणजे थोडा ड्राय होईल तो. त्यानंतर हा किस आपल्याला काढून घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये. आता जेवढा मी किस घेतला होता, खोबऱ्याचा किस जेवढा आहे तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. आता एक चमचा मी कढईमध्ये तूप टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा गूळ जो आहे तो वितळून घ्यायचा आहे. गुळाचं आणि खोबऱ्याचं प्रमाण सारखं घ्यायचं आहे. आता इथे आपलं गूळ चांगला वितळलेला आहे. आता त्यामध्ये आपण काय करायचं आहे, खोबरं जे भाजलेलं आहे ना ते त्यामध्ये आपल्याला टाकायचे. थोडे पण गोळे आपल्याला त्याच्यामध्ये राहू द्यायचे नाही आहे, चांगला वितळू द्यायचा आहे त्याला. आता इथे मी तो किस टाकून देते खोबऱ्याचा आणि तो आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आणि थोडा वेळ आपल्याला तो असा मिक्स करत राहायचा आणि थोडा ड्राय होऊ द्यायचा आहे, कोरडं होऊ द्यायचं आहे आपल्याला ते. जोपर्यंत ते मिश्रण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत ते आपल्याला फिरवत राहायचं आहे. आता यामध्ये मी काय केलेलं आहे, तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. फक्त खोबऱ्याचे आपल्याला लाडू करायचे नाही आहेत, तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं आहे आपल्याला. मी तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. छोटे आपले पोह्यांचे जे चमचे असतात ते चमचे भरून कूट टाकलेलं आहे मी.
आणि आता इथे तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे कढईतलं ते मी काय केलेलं आहे, एक तासासाठी मी ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं सेट करण्यासाठी. आता हे व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि आता यानंतर याचे मी लाडू बांधून घेत आहे. आता आपल्याला वाटतं की हे लाडू खूप, तरीसुद्धा आपल्याला वाटतं की हे लाडू खूप असे सैल आहे असं वाटतं आपल्याला, पण तसं नाही आहे. ते चार पाच तासानंतर जर तुम्ही बघाल तर अतिशय मस्त असे हे लाडू तयार होतात. आता तुम्ही बघू शकता किती छान असे लाडू तयार झालेले आहे, बिलकुल ते सैल झालेलं नाही आहे. जर आपण सा खोबऱ्याचं आणि गुळाचं प्रमाण सेम घेतलं तर लाडू एकदम मस्त होतात. आता आपण दुसऱ्या लाडूची रेसिपी पाहून घेऊया. आता इथे दुसरे लाडू पण आपले मस्त झालेले आहेत. आता त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला काय करायचे, चांगले भाजून टाकायचे, कुरकुरीत असे छान भाजून टाकायचे आहे. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे, त्याचं बारीक कूट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी आता या ठिकाणी एक वाटी जर शेंगदाण्याचं कूट आहे तर मी पाऊणच वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक चमचा मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. फक्त गूळ वितळण्यासाठी तेवढंच आपल्याला तूप त्यामध्ये टाकायचं आहे. आता इथं आपला जर तुम्ही बघू शकता की गूळ चांगला वितळलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे शेंगदाणे बारीक केलेलं होतं त्याचं कूट तयार केलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडं थोडं टाकून असं आपण ते मिक्स करत राहायचं आहे. असं चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते मिक्स केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे नंतर ते मिश्रण आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगले एकजीव होऊन जाते आपले ते मिश्रण. आणि त्यानंतर आपल्याला त्यात एक चमचा तूप टाकायचे आहे. तूप गरम करून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. ते तूप टाकून घेतल्यानंतर मग त्याचे आपण लाडू बांधून घ्यायचे. अतिशय मस्त असे लाडू तयार होतात. एकदम मस्त असे लाडू आपले बांधून झालेले आहेत. आता आपण मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे टाकूनसुद्धा लाडू बांधू शकतो, पण पाक करून तयार केलेले लाडू ना त्या लाडूंमध्ये खूप चवीमध्ये खूप फरक असतो. तर हे लाडू चवीला खूप छान लागतात, तुम्ही निश्चित करून बघा. या दोन्ही लाडूच्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.